राधेने सगळ्या गवळणीला थांबवलं आणि राधा आता आक्रोश करू लागली, कृष्णा काय चुकलं रे माझं, आजपर्यंत तुला मी नाचवलं. मला नाही कळलं का कोणी नाचवलं? मी नाचवलं. देव म्हणला तो मी जोपर्यंत तुझ्या जवळचा जात नाही तोपर्यंत मी तुझ्या रासकडे खेळायला येत नाही. जर देवाला मी चालत नाही तर बाकीच्या गोष्टी देवाला कधी चालेल? मी गेला का भक्ती चालू होती, बाकीचे शब्द लांबत होतात. मग तिने मात्र तळमळणी केली. तुकोबारायांनी ती तळमळ एका गवळणीत तयार केलेली. कान यारे जगजेठी देई भेटी एक वेळा, काय मोकलीले वनी सावजाने वेडिले. तिची तळमळ पाहिली, तिने देवाला सांगितलं, देवा आता तो मी धरणार नाही, माझं धरणार नाही, फक्त तू मन हे मीच करी, माझी या भजनी प्रेम धरी, या नियमामध्ये मी भक्ती करीन देवा, पण मला तुझं दर्शन दे. आता त्याचं हळवा अंतकरण देवाने ऐकलं. तुकोबाराय शेवटच्या चरणात सांगतात, तुका म्हणे पाहिले मागे एवढ्या वेगे अंतरला. मग देव म्हणले, राधे आता जरी आलोय तुझ्या भावना पाहून, पण तरी तुला स्थान पायाजवळ होटाजवळ नाही. माझं म्हणणं कळलं? अहंकारी लोकांना स्थान किंवा भक्त अहंकारी असेल तर त्याला स्थान पायाजवळ आहे, पण माझ्या भगवान शंकराला स्थान डोक्यावर आहे, निवृत्तीनाथाला खांद्यावरती. आता दुसरंही वाक्य नीट ऐका. केवढे माळकरी आहेत महाराज या जगामध्ये. महाराष्ट्र भारतभूमी साधू संतांची, शूरांची, जिकडं तिकडं पाहावं मोठमोठे वारकरी आहेत, माफी मागून बोलतो, पण देवाने जी गळ्यात माळ घातली स्वतःच्या, ती तुळशीची. प्रवचन थांबवणार आहे जरा नीट ऐका, संपवायचे प्रवचन मला खूप बारकाईने ऐकलं तर कळेल. ही माळ देवाने का तयार केली, कशी तयार केली, माता माऊलींनी ऐकलं तर लय बरं होईल. ही माळ म्हणजे आपल्या दारापुढं जे वृंदावन आहे ना, तिचं नावच आहे वृंदा. ही जालिंदर नावाच्या दैत्याची धर्मपत्नी आहे. आज त्याला फक्त नाव पडलं तुळस, तुळशी वृंदावन. शी एक नंबर पतिव्रता होती माऊल्यांना, मालकाच्या नजरेत नजर घालून जीवन जगणारी, डोळ्यात कधीच पाप न येऊ देणारी, पातिव्रता धर्म पाळणारी, मालकाच्या इच्छेविरुद्ध कधीच न जगणारी. फक्त मालकाकडून तिने एकच आज्ञा मागितली होती, मला महादेवा महादेवाची सेवा करण्याची परवानगी कायम राहू. मग तिचं पातिव्रत्याचं सामर्थ्य, महादेवाचा आशीर्वाद, या दोन शक्तीच्या जीवावरती हा जालिंदर नावाचा राक्षस देवांवरती स्वारी करायचा, पार इंद्रापर्यंत स्वारी करायचा, सगळ्या देवाला जर्जर करायचा आणि देव हरून टाकायचा. वर्षानुवर्ष सगळे देव पार थरका पुरायचा यांचा. विष्णू भगवान परमात्म्याला सगळ्या देवांनी एकत्र बोलवलं आणि आपलं दुःख सांगितलं, देवा आम्हाला तो जालिंदर नावाचा दैत्य ऐकत नाही. तेव्हा देवानी सांगितलं, अरे तुम्ही बलाकडे पाहता, जर सगळी लाईन घालवायची असेल तर डीपीतून फुईज काढावा लागेल. तुमच्या लक्षात येत आहे का?
लाईन सगळी घालवायची म्हणल्यावर काय करायचंय? डीपीतला फ्यूज काढावा लागेल. म्हणजे तिला मला तिच्या जवळ जाऊन तिचं पातिव्रत्य भंग करावं लागेल, कारण तिच्या पातिव्रत्याच्या जोरावरती हे सगळी शक्ती त्या जालिंदराला मिळते आणि तो जालिंदर एवढा उदी उदीपणा करतो. म्हणजे त्याचा सरळ अर्थ असा असा आहे, घरामध्ये जर स्त्री स्त्रियांनी पातिव्रता धर्माचं पालन केलं तर पुढं जगण्याकरता पुरुषाला बळ मिळलं जातं. नसल उदाहरण पटत तर मान्य करून घ्यासाल. पुढे ज्ञानेश्वर महाराज बसलेले भिंतीवरती आणि माग मुक्ताबाई बसली माऊलींच्या माग. मुक्ताबाई सांगते, दादा त्या दाढीवाल्या बाबाला घाबरू नको, मी तुझ्या माग आहे. कळतं का बोलणं? आता हे मान्यच करावं लागेल तुम्हाला. पाठीमाग शक्ती. समाधीला जाताना सुद्धा ज्ञानेश्वर महाराज असे थरथर कापत होते. मुक्ताबाई रडत होती, पण मुक्ताबाई रडता रडता म्हणत होती, दादा भिवू नको, आई बाबा लहानपणी सोडून गेले, पण पाठीची बहीण मी तुझ्या मागं उभी आहे, कशाची चिंता करू नको. माऊलीची समाधी पुढच्या बाजूला, मुक्ताबाईची समाधी मागच्या बाजूला. म्हणजे ज्या घरामध्ये स्त्रिया पातिव्रत्याचं पालन करतात, मालकाच्या विरोधात जीवन जगत नाही, त्या घरामध्ये शक्ती तयार होती आणि मालकाला योग्य तो मार्ग चांगला मिळाला जातो. देव एक दिवस त्या जालिंदराचं डुप्लिकेट रूप धारण करून अनंत रूपे अनंत वेशे देखील मी त्याशी, हे प्रमाण देवासाठी दिलंय, त्याला रूप घेता येतात. तो तिथं आला आणि ती वृंदा महादेवाची पूजा करीत होती. हा पण पूजेला जाऊन बसला तिच्या मालकाच्या रूपात. पूजा बिजा झाली आणि तिला वाटलं आज मालकाला युद्धाला जायचंय, मी रोज महालात पवळत होती, तर आज त्यांना देव आवडलाय, देवापाशी ववाळलं. कोणला? तुमच्या लक्षात येतं ना? बोललेलं प्रवचन संपत आले. देवालाच ववाळलं. माफी मागून बोलतो, पतिव्रता स्त्रीने देवाला नाही ववाळलं तरी चालतं, पण मालकाच्या विरोधात जगून जमत नाही. त्याचं उत्तर सांगतो, तुका म्हणे पतिव्रता आणि तिची जगावरी सत्ता का देवावरी सत्ता? देवावर सत्ता आहे तिची. तिने देवासा देवाकडे नाही पळायचं. नाही म्हणे माऊलीच्या बापा आज जरा वावसायचा दिवस आहे, मी आळंदीला जाते आणि माऊलीला ओसून होते, पहिले माझ्या बापाला काय घाल आणि मग तिकडे माऊलीला ओसायचा. माझी भाषा कळते ना? पहिलं आपल्या घरातला देव सांभाळ आणि मग तिकडे जा. नाही नाही म्हणे देवाधिकाचं राहतं, तुम्हीच तुमच्या पोटाचं पहिलं पाहता. जुन्या लोकांची म्हणच आहे मामा तुमची, आधी पोटोबा. मान्यच करावं लागते तुम्हाला पहिलं ते नाही. आता ते तुम्हाला मान्य नसेल तर पुरावा देतो, कथेची सामुग्री आणि देह अवसानावर. कथा कीर्तन करायचे, देवधर्म करायचं ना, पोटात अन्न असल्याशिवाय काय करतात नाही. मला येतानाच भूक लागली होती, काय करावं डोकं चालेल. मग आता मी भूक आहे बघा बाटली भागवलं, पोटात पहिलं पाणी टाकलं मग मला बोलतात, त्याशिवाय जमत नाही. कथा कीर्तन करा, देव करा. माझा दृष्टांत बाजूला जाईल.
शेवटी त्याचं पातिव्रत्य भंग केलं आणि देव आता निघून गेल्यानंतर जालिंदर नावाचा दैत्य युद्धाला गेला. देवाने एका क्षणात त्याचा घात केला, त्याला मारून टाकलं. आणि मग मात्र बिचारी तळतळीन म्हणते, मगाशी ज्यांनी मी ज्याला ववाळलं ना तो शंभर टक्के देव असेल, या जगातला कुठलाही परपुरुष मला फसू शकत नाही. शाप द्यायला तळतळून गेली. तेवढ्यामध्ये देव त्याच्याकडून मान खाली घालून उभा राहिला. पतिव्रतेला देव थरथरा घाबरतो. वृंदे तुझ्या पाया पडतो, विनंती करतो तुला, मला शाप देऊ नको. तुझा नवरा तुझ्या पातिव्रत्याच्या शक्तीच्या जोरावरती देवांना त्रास देत होता, म्हणून मला हे नाटक करावं लागलं. खेळतो येण्याची खेळावा, नटतो येण्याची नटावा. देवा मालक तर गेला, सौभाग्याचं माझं लेणं संपलं आता, पण माझ्या जीवनात माझ्यासाठी काय रे देवा? तुझ्यासाठी एकच, फक्त तुला मी आयुष्यभर गळ्यात धारण करीन, फक्त माझी सेवा कर. शेवटपर्यंत देवाची भक्ती केली. ती मेल्यानंतर मामा तिला जाळायला नेत असताना रोपटं जे उगवलं तुळशीचं, देवाने त्याचे एकशे आठ मणी तयार केले, एका दोरीत ववली आणि तिला गळ्यात धारण केली. जी देवाची भक्ती करती देव त्याला गळ्यात धारण करतो. म्हणून माऊली म्हणतात, तरी झडझडोनी वैला निग, ये भक्तीचे वाटे लाग, जिया पावशी अव्यंग निजधाम माझे. आज या ठिकाणी आदरणीय कैलासवासी शंकर कृष्णाजी गायकवाड यांना शेवटचा निरोप देण्याकरता आपण सगळेजण एक दुःखित अंतःकरणाने उपस्थित आहात. त्यांच्या मुलांना, कुटुंबांना, भावांना, बहिणींना जे दुःख झालेलं आहे ते दुःख सहन करण्याची ताकद ईश्वराने त्यांना देव. मी आपल्या सर्वांच्या वतीने अंतःकरणपूर्वक आदरणीय कैलासवासी शंकरजी शंकर कृष्णाजी गायकवाड यांना भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली समर्पित करतो. बोलण्याच्या ओघामध्ये एखादा शब्द, एखादं वाक्य चुकीचं असू शकतं. मज पामर आहे काही थोरपण, पायाची वाहन पायभरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
प्रवचनातून जे मार्गदर्शन केलं ते खरंच पाहिलं तर आपल्या जीवनामध्ये जीवन बदलण्यामध्ये नक्कीच यशस्वी होतील. अशा पद्धतीने खरं पाहिलं तर आपल्याला विनंती करतो की जे महाराजांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते आपण खरं पाहिलं तर अंगीकृत केलं पाहिजे. तसंच त्या पद्धतीने हे.
ट्रस्ट ट्रस्टसाठी या ठिकाणी ही देणगी देण्यात येत आहे. ही देणगी स्वीकारण्यासाठी ट्रस्टचे अध्यक्ष राज राजेंद्र मांढरे यांना मी विनंती करतो की आपण स्वीकारण्यासाठी यायचं आहे आणि ही देण्यासाठी पत्रकार संजय बाराते यांना मी विनंती करतो की आपण ही देणगी द्यायचं. दिंडी दिंडीसाठी सत्त्याण्णव यासाठी श्री बिबवे साहेब यांनी या ठिकाणी यायचे आणि ही देणगी देण्यासाठी पत्रकार ज्ञानेश्वर मिडगुले यांना मी विनंती करतो की आपण ही देणगी देण्यासाठी रमेश भुजबळ अध्यक्ष यांनी या ठिकाणी यायचे आणि ही देणगी देण्यासाठी पत्रकार संजय देशमुख आपण या ठिकाणी यायचे आणि आपण ही देणगी सुपूर्द करायचं आहे. त्याचप्रमाणे शंकरराव कृष्णाजी गायकवाड यांच्या स्मरणार्थ चैतन्य कानिफनाथ महाराज मंदिरासाठी देणगी देण्यात येत आहे. ही देणगी स्वीकारण्यासाठी या ठिकाणी संजय करंजे यांनी या ठिकाणी स्वीकारण्यासाठी यायचं आहे आणि ही देणगी देण्यासाठी या ठिकाणी ग्रामपंचायतीचे माजी सदस्य पंढरीनाथ राऊत आपल्यास विनंती आहे की आपण ही देणगी सुपूर्द करायची. अतिशय दुःखद प्रसंगी कैलासवासी आदरणीय आणि आदर्श असं पितृतुल्य शंकरराव कृष्णाजी गायकवाड वय वर्ष ऐंशी आमच्या या मामांना इहलोकीचा प्रवास संपून दहा दिवस होत आहेत आणि त्यांचा शेवटचा विधी दशक्रिया विधी या पवित्र असलेल्या वेळ नदीच्या तीरावर संपन्न होत आहे. या दशक्रियेच्या विधीच्या निमित्तानं गायकवाड परिवाराच्या दुःखामध्ये सहभागी झालेले सर्व आमचे आप्तेष्ट मित्रमंडळी, नातेवाईक, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व उपस्थित मान्यवर, उपस्थित माता भगिनी, उपस्थित ग्रामस्थांचं मी आपणा सर्वांचं गायकवाड परिवाराच्या वतीनं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आदरणीय मामांच्या बद्दल त्रिनयनने या ठिकाणी त्यांची कौटुंबिक माहिती विशद करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मानवी जीवनाचे यथार्थ वर्णन अतिशय सुंदर दाखले देऊन हरिभक्त परायण आणि संत श्रेष्ठ कान्होराज महाराज दिंडी सोहळ्याचे प्रमुख हरिभक्त परायण माऊली महाराज पिंगळे यांनी या ठिकाणी विशद केलेला आहे. मामांच्या जीवन जन्मापासून तर मृत्यूपर्यंत जे अंतर असतं त्या अंतराला जीवन असं म्हटलं जातं आणि म्हणून उभ्या जीवनामध्ये जी जी चांगली आणि उत्कृष्ट कामं केली जातात त्याचा आलेख, त्याचा लेखाजोखा खऱ्या अर्थाने या ठिकाणी मांडला जातो. आणि म्हणून मामांनी जे कार्य आपल्या सर्वांच्या समोर ठेवलं ते खऱ्या अर्थाने एक अलौकिक स्वरूपाचं आहे. त्यांना असणारी दोन मुलं पोपट आणि राजाराम. पोपटने पिंपरी चिंचवडच्या परिक्षेत्रामध्ये एका नामांकित कंपनीमध्ये सेवा केली आणि त्याच ठिकाणी वास्तव्याला राहिले. आणि दुसरा मुलगा राजाराम, राजाराम या ठिकाणी तो सुद्धा पिंपरी चिंचवडच्या परिक्षेत्रामध्ये कार्यरत राहिला आणि त्यानंतरच्या कालखंडामध्ये आपल्या मायभूमीमध्ये शिक्रापूरमध्ये आल्यानंतर, शिरूर तालुक्यामध्ये आल्यानंतर एक पत्रकार म्हणून दैनिक सामनासारखं तेजस्वी असणारं वृत्तपत्र त्याच्या पत्रकारितेच्या माध्यमातून, डिजिटल पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांनी जी ज्या लोकांच्या आणि समाजाच्या दयनीय अवस्था असतात त्या अवस्था मांडण्याचा प्रयत्न केला, समाजाला न्याय देऊ न्याय मिळवून देण्याचं काम पत्रकारितेच्या माध्यमातून केलं. हे सगळं करीत असताना राजारामांनी सुद्धा शिरूर तालुक्याच्या पत्रकार संघामध्ये सदस्य असेल, पदाधिकारी असेल म्हणून काम केलं. नाट्य परिषदेच्या संस्थेवर सुद्धा काम केलं, काम करतायत. अशा पद्धतीचं भरीव काम राजारामच्या माध्यमातून झालं. पण वडील गेल्यावरती दुःख हे अतीव होत असतं. या दोन्ही मुलांच्यावर जे संस्कार मामांनी केले ते खऱ्या अर्थाने अतिशय आगळे आणि वेगळे आहे. आणि म्हणून या कुटुंबाच्या बद्दल बोलायचं म्हटलं तर माऊली महाराज पिंगळे यांनी अनेक वेळा उल्लेख केला की या कुटुंबामध्ये सामाजिक, शैक्षणिक, त्याचबरोबर धार्मिक क्षेत्राची जी परंपरा आहे ती परंपरा खऱ्या अर्थाने एक आगळी आणि वेगळी आहे. धार्मिक क्षेत्रामध्ये राजारामचे चुलते दत्तात्रय कृष्णाजी गायकवाड यांनी गाव कारभारी म्हणून काम केलं. हे काम करीत असताना संत श्रेष्ठ सावता महाराष्ट्र ट्रस्ट असेल, शिक्रापूर विविध कार्यकारी संस्थेच्या सलग पंधरा वर्ष संचालक म्हणून जी शेतकऱ्याची केलेली सेवा असेल, याशिवाय सर्व क्षेत्राला स्पर्श करून ह्या कुटुंबाला शिक्रापूर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सुद्धा, कैलासवासी महेशच्या माध्यमातून सुद्धा गावाच्या विकासामध्ये योगदान दिलं. ह्या कुटुंबामध्ये महाराष्ट्र राज्याच्या गृह खात्यामध्ये, पोलीस सेवेमध्ये त्यांच्या चुलत्यांनी, त्यांच्या पुतण्यांनी सुद्धा भरीव असं योगदान दिलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं काम ह्या गायकवाड परिवाराच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये घडलेलं आहे. त्यांचं योगदान सातत्यानं लाभलेलं आहे. आणि हे सगळं करीत असताना कैलासवासी मामांना, मामा आज आपल्यात नाहीत, परंतु त्यांच्या स्मृती निश्चितपणे भविष्य काळामध्ये टिकून राहणार आहे. त्यांनी जे केलेलं कार्य आहे आणि मग त्यांनी खेड तालुक्यामध्ये काम केले असेल वायरमॅन म्हणून, जी जनतेची महावितरण, महाराष्ट्र राज्य महावितरणच्या माध्यमातून केलेली सेवा, खेड तालुका असेल, शिरूर तालुका असेल, पुणे जिल्ह्यात केलेली असेल आणि शेवटी रिटायर होत असताना रस्ता पेठेमध्ये ऑफिसमध्ये केलेलं काम असेल, त्या कामाच्या माध्यमातून त्यांनी आगळा आणि वेगळा ठसा एक प्रामाणिकपणाचा उमटवला. या माणसावर कधीही कोणीही शिंतोडा उडवलंच नाही की हे एमएससीबीचं खातं म्हटलं की याने शंभर रुपये दिले, त्याने तर पाचशे रुपये दिले, असे करून कामं केली जातात. परंतु ही कुठेही दोन रुपयाला सुद्धा या मामांनी कधी हात लावला नाही. इतका प्रामाणिकपणा, जे अधिकारी ज्येष्ठ अधिकाऱ्यांनी आपल्यावर दिलेली जबाबदारी आहे ती जबाबदारी पार पाडण्याचं काम मामाने निश्चितपणे केलं. आणि म्हणून तो जबाबदारीचा आणि प्रामाणिकपणाचा या ठिकाणी त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रामाणिकपणा दाखवला आणि समाजाची सेवा केली. आणि म्हणून या गायकवाड परिवारावर कितीही बोललं तरी ते कमी होणार आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी आपला सर्वांचा अधिक वेळ न घेता गायकवाड परिवाराच्या दुःखामध्ये मी आमच्या भुजबळ परिवाराच्या वतीनं शिक्रापूर ग्रामपंचायत असेल, शिक्रापूर विविध कार्यकारी सहकारी संस्था असेल, शिक्रापूरमधील आमच्या सगळ्या शैक्षणिक संस्था असतील, सामाजिक संस्था असतील, धार्मिक संस्था असतील, याशिवाय अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेतील आमच्या महाराष्ट्र राज्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं गायकवाड परिवाराच्या दुःखामध्ये सहभागी होतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. पिंगळे, आपणास विनंती आहे की आपण या ठिकाणी यायचं, श्रद्धांजली अर्पण करायचं.
कैलासवासी शंकर कृष्णाजी गायकवाड आमचे मामा गेले दहा दिवसापूर्वी आपणातून निघून गेलेले आहेत आणि त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी त्यांच्या अपेक्षित पाहुणे मंडळी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आमचे मामा एक प्रेमळ असे मामा, कुणालाही टाकून बोलणार नाही, शांततेत बोलणार आणि एक असे गरीब स्वरूप स्वरूपाचे मामा निघून गेल्यानंतर त्या कुटुंबाला फार दुःख झालेलं आहे. आता या मामांच्या बद्दल भुजबळ साहेबांनी सर्व काही त्यांचा जीवनपट ढोंगाडून सांगितलेला आहे. परत परत तेच सांगून वेळ घेत नाही आणि त्यांच्याबद्दल आमचे पाबळगावचे गुरुवर्य बंधू पिंगळे महाराज यांनी पण त्यांचा या ठिकाणी जीवनातला पट सांगितलेला आहे. मी जास्त वेळ घेणार नाही. ज्या मामांना आपणातून जाऊन दहा दिवस झाले आणि त्यामुळं त्यांच्या परिवारावर जे दुःख झाले ते दुःख सहन करण्याची ताकद परमेश्वरानं देवो असे मी माझ्या पिंपरी दुमाला पिंगळे कुटुंबाच्या वतीनं, श्री क्षेत्र सोमेश्वर देवस्थानच्या ट्रस्टच्या सर्व विश्वांच्या वतीनं या ठिकाणी त्यांना अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि त्यांच्या कुटुंबावर जे दुःख झाले ते दुःख सहन करण्याची परमेश्वरानं देवो.
हे आदरांजली अर्पण करतील आणि त्यानंतर पसायदान होऊन या कार्यक्रमाची सांगता होईल.
आदरणीय पितृतुल्य शंकरराव गायकवाड यांना आपणातून जाऊन दहा दिवस झाले. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी त्यांच्या कुटुंबाची, त्यांच्याबद्दलची सर्व माहिती विशद केलेलीच आहे. या ठिकाणी राजाराम गायकवाड हे पत्रकार म्हणून आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण समजला जातो. पत्रकार हा समाजामधील अन्याय दूर करण्यासाठी धावतो. पत्रकार हा समाजामध्ये अनेक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी चांगुलपणाच्या गोष्टी असतात त्या सुद्धा लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. असा एक सद्गुणी मुलगा शंकरराव गायकवाड यांच्या पोटी जन्मला आणि त्यांनी शिक्रापूर शिक्रापूर परिसर आणि पत्रकार बंधू आज या ठिकाणी बहुतेक पत्रकार या ठिकाणी हजर आहेत. कधी दशक्रिया विधीला एवढे पत्रकार आलेले नाही. एक ते राजारामबाचं एक वागणं, त्यांचं समाजातलं स्थान हे याच्यावरून दिसून येतं. या बाबतीत मला गायकवाड परिवाराच्या बाबतीत बोलायचं म्हणलं, बाबूतात्या गायकवाड, मा माळ वस्ती म्हणलं की बाबूतात्या गायकवाड, बा बा भाऊसाहेब खरपुडे, नारायणराव करंजे ही सह्या कंपनीमधली काही माणसं, ही माणसं जी माळ वस्तीवरची ही समाजाला दिशा देणारी, राजकारणाला दिशा देणारी अध्यात्मातली एक चांगली वस्ती. आणि या वस्तीवर मामा जाण्याने एक प्रसंग आलेला आहे, दुःखद प्रसंग ओढवलेला आहे. त्या दुःखात मी माझा परिवार, शिक्रापूर गावतील गावातील सर्व संस्था, ग्रामस्थ यांच्या वतीनं मी मामांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
किती जण आपल्या सगळ्यांचे पत्रकार मित्र, शिरूर तालुका मराठी पत्रकार संघाचे शिलेदार पत्रकार राजारामजी गायकवाड यांचे वडील कैलासवासी शंकरराव कृष्णाजी गायकवाड यांचं गेल्या दहा वर्ष दहा दिवसापूर्वी निधन झालं. त्यांच्या दशक्रियाविधी निमित्ताने या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहोत. खरं तर आपल्या आयुष्यात आपलं आदर्श आचरण कसं असावं त्याचं सुंदर विवेचन हवप पिंगळे महाराजांनी आपल्या प्रवचनातून केलं आणि अशाच प्रकारे आदर्श जीवन जगण्याचा प्रयत्न खरं तर या ठिकाणी गायकवाड मामांनी केलेला आहे. आपल्या कुटुंबाला चांगले संस्कार देत असताना आपल्या मुलांना अतिशय चांगलं शिक्षण दिलं. त्यांच्या चांगल्या संस्कारामुळेच आज त्यांचे चिरंजीव पोपटराव असतील किंवा आपले पत्रकार मित्र राजाराम गायकवाड असतील, समाजात अतिशय चांगल्या प्रकारे काम करतायत. राजाराम गायकवाड यांनी आता मगाशीच खरं तर सोमनाथरावजी भुजबळ यांनी त्यांचा संपूर्ण आढावा घेतला, त्यांच्या कुटुंबाच्या कर्तृत्वाचा आढावा घेतला.
पत्रकार संघाच्या माध्यमातून सामाजिक कार्य असो किंवा नाट्य संस्थेच्या माध्यमातून सांस्कृतिक कार्य असो, सामाजिक कार्य असो, अतिशय प्रत्येक गोष्टीत राजाराम बापूंचा अतिशय चांगला पुढाकार असतो. समाजातलं कुठलंही अतिशय एखादी समस्या असो, त्या समस्येला वाचा फोडण्याचं काम दैनिक सामनाच्या माध्यमातून राजाराम बापूंनी अतिशय चांगल्या प्रकारे पत्रकार संघाच्या माध्यमातून केलेलं आहे. असं काम करत असताना ते संस्कार खरं तर आईवडिलांचे आहेत, त्या संस्काराच्या पाठबळावर अतिशय चांगलं काम या कुटुंबाच्या सदस्यांकडून घडत आहे. माणूस आयुष्यात जगत असताना एक ना एक दिवस त्याला आपल्यातून जावं लागतं. तसंच या ठिकाणी गायकवाड जाताना आपल्यातून या ठिकाणी जावं लागलेलं आहे. त्यांच्या जाण्याने गायकवाड परिवार असेल किंवा संपूर्ण नातेवाईक असेल, मित्र परिवार असेल, यांना जे दुःख झाले ते दुःख सहन करण्याची ताकद परमेश्वराने त्यांना द्यावी अशी परमेश्वराची प्रार्थना करतो. मी माझ्या बाबळे परिवाराच्या वतीने, माझ्या सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने.